तुम्ही नेहमी ऐकलं असेल की प्रमाणापेक्षा जास्त चांगलं राहिलात तर प्रत्येकाच्या मागे पळत राहावं लागेल आणि खुश राहायचं असेल तर वाईट व्हावं लागेल. स्वतःसाठी जगायला शिकलात तर आनंदी राहाल. काही लोकांना इतकी सवय असते की स्वतःच्या आनंदापेक्षा ते इतरांचा आनंद कशात आहे याचा जास्त विचार करतात आणि त्यासाठी वाटेल ते करायला तयार असतात. चांगली सवय आहे. स्वतःचा आनंद बाजूला सारून दुसऱ्याच्या आनंदासाठी जगणं ही चांगली गोष्ट आहे, ती प्रत्येकात असायला हवी. पण अडचण केव्हा निर्माण होते, प्रॉब्लेम्स यायला कुठे सुरुवात होते, तर तेव्हा जेव्हा समोरचा व्यक्ती तुमच्यासारखा नसतो. आणि ते नैसर्गिक आहे. प्रत्येक माणूस हा वेगळा आहे. समोरचा तुमच्यासारखाच असेल असं नाही. आणि तुमची प्रत्येक चांगली सवय ही तुम्हाला आनंद देईल असं अजिबात नाही. आणि तुमची एखादी वाईट सवय ही समोरच्याला दुःख देईल, अडचणीत आणेल असंही नाही. उदाहरण द्यायचं झालं तर असं म्हणता येईल की तुमचं वाईट वागणं, तुमचं वाईट होणं हे समोरच्याला त्रासदायक असेल असं नाही. कधी कधी तुमचं वाईट होणं, वाईट वागणं हे तुमच्यासाठी चांगलं ठरतं. बहुतेक वेळा असे लोक जास्त दुःखी असतात जे स्वतःऐवजी इतरांचा जास्त विचार करतात. इथं मी असं म्हणत नाही की तुमचं चांगलं असणं वाईट आहे, पण तुम्ही समोरच्याचा जितका विचार करता तितकाच विचार समोरचा तुमच्या बाबतीत करेल असं नाही. आणि समोरचा तसा वागला नाही तर तुम्ही विचार करत बसता, मी याच्यासाठी इतकं करतो, याचा इतका विचार करतो, पण हा माझा अजिबातच विचार करत नाही, याला काहीही घेणं देणं नाही माझ्या अडचणींशी, माझ्या सुखदुःखाशी. एकतर तुम्ही चांगले राहा, पण लोकांकडून चांगलं राहण्याची अपेक्षा सोडून द्या, नाहीतर मग स्वार्थी व्हा आणि स्वतःसाठी जगायला सुरुवात करा. कुठल्याही नात्यात आपलं चांगलं राहणं, आपलं गोड राहणं तिथंपर्यंत चांगलं आहे जोपर्यंत ते लिमिटमध्ये आहे. आपण प्रमाणापेक्षा जास्त साखर खाल्ली तर त्याचे साईड इफेक्टसुद्धा आपल्या आरोग्यावर होतात. प्रमाणापेक्षा जास्त गोड झालं तर आपली तब्येत खराब होते, आरोग्यविषयक समस्या निर्माण होतात. अगदी तसंच आहे नात्यांमध्ये सुद्धा. तुम्ही प्रमाणापेक्षा चांगलं राहिलात, चांगलं वागलात आणि समोरच्याकडूनही तीच अपेक्षा ठेवत असाल तर तुमचा भ्रमनिरास होईल, तुमचा अपेक्षाभंग होईल. म्हणून कुठल्याही नात्यासाठी प्रमाणापेक्षा जास्त गोड चांगलं राहून चालत नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक नात्याची लिमिट माहीत असते. तुम्हाला कुठंपर्यंत झुकायचं आहे, समोरच्याचं कुठंपर्यंत ऐकायचं आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत असतं. तिथंपर्यंत तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. पण प्रमाणापेक्षा जास्त तुम्ही एखाद्यासमोर वाकत असाल, झुकत असाल, चांगलं राहत असाल तर ते तुमच्या दुःखाचं कारण ठरू शकतं.
तुमच्यातले चांगुलपणाचे विचार आणि तुमच्यातला चांगुलपणा हा समोरच्याच्या चांगुलपणाच्या विचारांशी मॅच करेल किंवा तुमच्यासारखाच समोरचा विचार करेल हा विचार डोक्यातून काढून टाका. तुमच्याजवळ आनंदी राहण्याचे तीनच पर्याय आहेत. एक तर तुम्ही अपेक्षा सोडून द्या, फक्त देण्यातच आनंदी राहा, समोरच्याला देण्यातच सुख माना. नाहीतर असं मानून चला की जे मला मिळत आहे तेवढ्यात मी खुश आहे आणि समोरच्याच्या मागे मागे पळणं सोडून द्या. जर तुमच्या मागे पळण्याने फक्त तुम्हाला दुःख आणि त्रासच मिळणार असेल तर कुणाच्याही मागे पळू नका. समोरचा जर तुमच्यासाठी इतका महत्त्वाचा आहे की रोज तुम्ही त्याला आणि तो तुम्हाला विश देणार असेल आणि तरीही तुम्ही ते घेणार असाल तर हरकत नाही. पण समोरच्याच्या आयुष्यात तुम्ही इतके महत्त्वाचे नसाल, तुमच्या जाण्याने त्याला काहीही फरक पडत नसेल किंवा तुमच्या चांगल्या वागण्याचंही त्याला काही कौतुक नसेल तर प्रमाणापेक्षा चांगलं राहणं बंद करा. इतरांच्या सुखासाठी आपल्या सुखांना बाजूला ठेवणं बंद करा. स्वतःचा विचार करा, स्वतःचा आनंद कशात आहे, स्वतःला कशात आनंद मिळतो याचा विचार करा. आनंदी राहा. आनंदी राहणं हा सगळ्यांचा अधिकार आहे आणि तुमचं आनंदी राहणं यावर अवलंबून नाही की तुम्ही किती चांगले आहात किंवा किती वाईट आहात किंवा समोरचा किती चांगला आहे किंवा समोरचा तुमच्याशी किती चांगलं किंवा वाईट वागत आहे यावर तुमचा आनंद अवलंबून राहता कामा नये. लोक माझ्याबद्दल काय विचार करतात याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. मला आनंदी राहायचं आहे तर राहायचं आहे. माझा आनंद लोकांवर अवलंबून नाही. कुणी माझ्या आयुष्यात आहे काय किंवा नाही काय असेल तरी समोरचा माझ्याशी काय वागतो किंवा काय वागत नाही याच्यावर मी माझा आनंद ठरवणार नाही. समोरच्याला खुश ठेवण्यासाठी आपला आनंद बाजूला सारून फक्त समोरच्याच्या आनंदाचा विचार करणे, का तर समोरचा आपल्याला चांगलं म्हणेल, ही सवय अतिशय घाणेरडी आहे. जर समोरच्याच्या आनंदासाठी तुम्ही त्याच्या चुकीच्या गोष्टीतही हो म्हणत असाल किंवा त्याच्या आनंदासाठी वाईट गोष्टीलाही चांगलं म्हणत असाल तर तुमचं अस्तित्व वेगळं काय राहिलं? जे चांगलं आहे ते चांगलं आहे आणि जे वाईट आहे ते वाईट आहे. कोणाची चापलूसी करून, कोणाची हांजी हांजी करून तुम्ही समोरच्याच्या नजरेत चांगले तर राहू शकता, पण जे खरं आहे, सत्य आहे त्या बाजूने उभा राहिलात तर तुम्ही कायमसाठी आनंदी राहू शकता. खऱ्याच्या बाजूने उभे राहिलात तर बरेच लोक तुम्हाला वाईट म्हणतील, कारण त्यांना ते खरं रुचणारं नाही, पटणारं नाही.
त्यांच्या विरोधात बोललेलं त्यांना आवडणार नाही. पण दुसऱ्याच्या आनंदासाठी नाही, स्वतःच्या आनंदासाठी जगा. लोकांना काय विचार करायचा आहे तो लोकांना ठरवू द्या. ज्यांचे विचार चांगले आहेत ते तुमच्या चांगल्या वागण्याला चांगलंच म्हणणार आणि वाईट वागण्याला वाईटच म्हणणार. म्हणून लोकांसाठी आपलं जगणं, आपल्या जगण्याचे, आपल्या आनंदाचे मार्ग बदलू नका. जे तुमच्या आनंदात सहभागी होतील ते तुमचे असतील. म्हणून खुश राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.